नमस्कार, Aamche Kalanganमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आम्ही मुंबईत आलो आहोत. माझ्या मुलांना माझ्या हातची अंड्याची Bhurji खूप आवडते, पण आज एक त्यात मी ट्विस्ट वापरणार आहे, ते म्हणजे कोबी आणि पालक ॲड करणार आहे. तर ही अंड्याची पौष्टिक Bhurji कशी करतो चला पाहूया. बारीक केलेले 2 कांदे, 2 टोमॅटो, किसलेला कोबी, पालक, हळद, मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट आणि 4 अंडी आणि तेल. गॅस पेटवलेला आहे आणि वर भांडं ठेवलेलं आहे. भांडं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओततोय. त्याच्यामध्ये हे 2 बारीक केलेले कांदे आहेत ते परतून घेतो. बारीक केलेला टोमॅटो आहे तो टाकतोय, पुन्हा परतून घेतोय. त्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट टाकतोय. पुन्हा आता परतून घेतोय. आता 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, हळद 1 चमचा, मसाला 2 चमचे टाकतोय. एक 2 मिनटं त्याच्यावर ताट ठेवतो. बारीक केलेला पालक टाकला आहे तो परतून घेतो. हे परतत राहायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. आता याच्यामध्ये हा किसलेला कोबी टाकतोय. तोही तशाच प्रकारे परतत राहायचा की जेणेकरून खाली लागणार नाही याची मात्र काळजी घ्यायची.
आता याच्यावर ताट झाकण ठेवतो, थोडं वाफवलं पाहिजे. एक 2-3 मिनटं वाफवून घेतो. वाफ छान आलेली आहे. आता अंडी फोडून टाकतो. आता हे मी परत परततोय. हे सतत परतायचं, म्हणजे खाली लागणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. तुम्हाला जर गरज वाटली तर त्यात अजूनही तेल तुम्ही ॲड करू शकता, पण आम्ही तेल कमी वापरतो. आता गॅस कमी करतोय आणि हे ताट त्याच्यावर परत झाकून ठेवतो. 5 मिनटं झालेले आहे. आता मी झाकण काढतोय. छानपैकी वाफ आलेली आहे आणि माझ्या मुलांना पाहिजे तसे एक स्पेशल मेनू, नवीन मेनू अंड्याची पौष्टिक Bhurji तयार झालेली आहे.